दख्खनचा राजा अशी ख्याती असणाऱ्या ज्योतिबाची चैत्र यात्रा आनंदात पार पडली. ज्योतिबाला शासकीय अभिषेक आणि विधिवत रूपात पूजा बांधण्यात आली होती. यात्रेचा मुख्य दिवस असल्यानं पहाटेपासूनच भक्तांच्या रांगा लागल्या होत्या. यावेळी मानाच्या सासनकाठ्यांची पारंपरिक वाद्याच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. गुलालानं रंगलेलं मंदिर, खोबऱ्यांची उधळण, उंचच उंच सासनकाठ्या आणि भाविकांचा जल्लोष ज्योतिबा डोंगरावर पाहायला मिळावा. ज्योतिबाच्या नावानं चांगभलच्या गजरात ज्योतिबाची चैत्र यात्रा पार पडली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील दख्खनचा राजा अशी ख्याती असणाऱ्या ज्योतिबाच्या चैत्र यात्रेचा आज मुख्य दिवस. पहाटे 5 वाजता ज्योतिबाला शासकीय अभिषेक घालण्यात आला. या यात्रेत महाराष्ट्रासोबतच कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि इतर राज्यांतून लाखो भाविक सहभागी झाले आणि ज्योतिबाच्या नावानं चांग भलं अशी जयघोषणेनं परिसर दुमदुमला. गुढीपाडवा संपताच ज्योतिबा डोंगरावर यात्रेचा उत्साह दिसू लागतो. हलगी, पिप्पाणी आणि सनईच्या सुरांवर भाविकांनी सासनकाठ्या नाचवल्या. या यात्रेत 50 फूट लांबीच्या सासनकाठ्यांना सजवून त्यांची मिरवणूक काढण्यात आली. दक्षिणेतील क्रूर दैत्यांचे निर्दालन करून त्यांच्या जाचातून जनसामान्यांना स्वतंत्र करणाऱ्या राजाचा विजयध्वज म्हणून या सासनकाठ्यांकडं पाहिलं जातं. कोट्यावधी भक्तांचे आराध्य दैवत असलेल्या ज्योतिबा देवाची चैत्र यात्रा आनंदात संपन्न झाली. तमाम भक्तांच्या आनंदाचा आणि जिव्हाळ्याचा हा उत्सव उत्साहात पार पडला. आपल्यासह बळीराजा आणि सर्वांचंच भलं होऊ दे अशी प्रार्थना ज्योतिबाच्या चरणी करण्यात आली.